नमस्कार मित्रांनो, सकाळचे 8 वाजले आहेत आणि आपण धोडपच्या पायथ्याशी आहोत. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं आपण धोडपला व्हिजिट करणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपण धोडपच्या पायथ्याशी आलो आहे. ती धोडपची गळ आहे आणि हे हट्टी गाव, हट्टी गावातून आपण या रस्त्याने इकडे आलो आहे आणि आत्ताच आम्ही गाडी पार्किंग केली. तर इथलेच एक मुलगा भेटला होता ज्याचं घर इथंच आहे. तो बोलला की तुम्ही इथं लावू शकता आणि हा एक शॉर्टकट आहे की या साईडून तुम्ही धोडप व्हिजिट करू शकता. तर तुम्ही बघू शकता पाऊस आत्ताच पडून गेला आहे, म्हणून पाणी एकदमच जास्त नितळ आहे आणि ढग पण जवळपास शिखराला टेकले. तर आपण 5 जण आलो होतो. तर याच्यात सगळ्यात पहिले हा छोट्या भैया आणि अजून 2 आहे, आशू आणि अंकुश. तर काका काही आला नाही. तशी धोडपला चढायचा जी वाट आहे ती तुम्हाला हट्टी गावातून भेटेल, पण ही वाट आम्हाला त्या मुलाने सांगितली की तुम्ही इकडनं जा, तुम्हाला जवळ पडेल असं. पण तुम्ही बघू शकता आम्ही अक्षरशः वावराच्या बांधावरून चाललोय आणि चिखल खूप जास्त आहे इकडनं. सो तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही हट्टीमधूनच या. इकडे बी टमाटी बांधायची का? तर खरंच तुम्हाला जर धोडपला यायचं असेल तर तुम्ही हट्टी गावातूनच येऊ शकता, कारण आम्ही तर इकडून आलोय पण रस्ता हरवलोय, कारण इकडून रस्ता दिसतच नाहीये. हा रस्ता तर बिलकुल नसणार आहे पूर्ण गॅरंटी, पण मग चालत राहू, बघूया पुढं छोटे तरी रस्ता सापडला तर ठीक, नाही तर परत मागं वळूया.
हे बाई, हे झाड हेच काय त्यांना दाखव.
हा, पण तिकडून ना मग.
हा रस्ता भेटेल ना तिकडं?
नाही नाही.
महाराष्ट्राचा 3 नंबर आहे. रस्ता असा नाही राहणार आता तुला काय.
अरे नाही, ओरिजिनल जो रस्ता आहे ना तो तिकडून आहे.
हा, मग असाच राहील.
मग हा आपल्याला असाच राहील.
तुम्ही ऐका ना.
पण इकडून तिकडून मोकळं मोकळं वाटलं मला, मोठं मोकळं वाटलं.
मग का? अरे तुझ्या पुढे असंच राहील, असंच राहणार आहे.
राहील पुढं असंच राहील.
ते असंच आहे मधून मधून.
मॅन वर्सेस याला माग घ्या.
अरे तू गायला साफ पहिले, तू साफ पहिले.
मग पुढचं. हा चल चल चला
रेनकोट घालून येऊ का?
चल चल चल.
पुढे काय रस्ताच नाही.
ऍडव्हेंचर भाऊ, अंडरपॅन्ट वाली झाली ना थोडं थोडं थंडी वाजायला.
नाही रे, इथं पाऊल वाटे म्हणजे कुठं तरी जायला.
पुढं मोकळा रस्ता आहे.
तर रस्ता तर पूर्ण बंद झालाय, तुम्ही बघू शकता पुढं डायरेक्ट एक नदी किंवा वाळ लागलाय. तरी चालत राहूया. सकाळी खूपच लवकर आलोय म्हणून टायमाची भीती नाही आहे, पण मग रस्ता पण सापडला पाहिजे. तुम्ही बघू. अरे इकडे बाटल्या पण पडल्या म्हणून बहुतेक
कुठे बाटल्या कापेले भाई
इकडनं जायचं का?
इकडे इकडे रस्ता
आयला रात्री आला असतो तर मस्त येडे काजू दिसले असते.
काजू.
आता काय अडचण पडली रात्रीच्या नाही.
तर आम्ही जवळजवळ एक तासापासून चढतोय आणि आम्ही अजून गडाच्या पायथ्याशीच आहे. रस्ता खूपच जास्त अडचणीतून काढत काढत आलोय, पण तो रस्ताच नव्हता. सो आता आम्ही डायरेक्ट परत हट्टी विलेज म्हणजे ते गावातून जो धोडपला चढायचा ओरिजिनल रस्ता आहे त्या रस्त्याने जायचा प्रयत्न करतोय. तर जवळजवळ 1 ते 1.5 तास फिरून भटकून रस्ता विसरून आता आम्ही परत सपाटीला आलोय आणि वरती एक बाबा भेटले गाई चरणारे, तर ते आम्हाला रस्ता दाखवणार आहे. तो आता त्यांच्यापर्यंत जाऊ आणि बघूया.
होती का आम्हाला ती सापडली नाही.
आम्हाला त्यांनी तेच सांगितलं का तिकडून जा असं? नाही, तिकडून तिकडून आम्ही तिथे गाड्या लावल्या ना,
ते वडाच्या झाडा
गाड्या अशा आणायच्या ना या गावात.
ते म्हणे तिकडून जवळ पडणार आहे.
येईडवर गाड्या
ये पोर बावट.
त्या पाहिजे वाडाचं झाड.
हा
आता कोण बावळट आहे काय
त्याला सांगितलं
हो ना, तर तिथं आहे तेव्हा ती.
सरळ आहे का रस्ता?
पडतो इडा.
बाबा तुम्ही लय लांबून आले हो,
हा,
हा, सगळ्यांच्या वाटत जात असे.
लगेच चढले वाटत.
आता आम्ही एवढं उतरून असं गावात जाऊ शकतो नंतर पण.
हा नाही, आता असं जायचं
पण गाड्या तिकडे
नाही ना, गावागावून जाऊ ना आपण.
इडून. नाही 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 नाही, असं उतरून आणि या इडून या
इकडूनच जाऊ ना.
खालून खालून
वाडाच्या झाडाजवळून आणि
सपाटी
खालून खालून जायचं.
सपाटी.
हा,
खालून खालून.
हा, परत आडवी.
सपाटीने जाऊ.
आता इकडून इडवर गाड्या येत्या ना, सरळ गेल्या.
हे कोणतं गाव आहे? हा खरंच ना.
ही हट्टी आहे ना.
ही आटी ती
हेच हट्टी आहे ना
आणि तिकडं ती कोणती?
कनेरवाडी, कनेरवाडी.
कनेरवाडी.
कनेरवाडी ना?
कनेरवाडी ती.
हा,
तुम्ही फार गेले तिकडं बाबा
कनेरवाडी पण.
हा ना.
बाबा, आता पोत थेट वर गेले आहेत.
आता इथून किती वेळ लागेल?
अजून एखादी दीड तास लागेल.
1.5 तास.
हा, तिकडे जाऊ ना.
वरती रस्ता आहे ना पण चांगला.
आता लय एकदम.
रस्ता कुठं आहे?
आता आपण असं पुढं जायचं सरळ बरं.
हा
हा पुढं जायचं आणि मग तिकडून वाटलं का
चला येऊ का?
चला चला, धन्यवाद.
सरळ आहे ना रस्ता?
राम राम.
सरळ आहे मग सरळ पुढं गेल्यावर ना, पुढं वर
नाही नाही, राम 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 राम. हा
हा
दोन रस्ते फुटत, दगड आहे एक, त्याच्यावर बाण आहे.
हा हा, बाण आहे ना?
हा मग इकडं फिरायचं डाव्या बाजूला सरळ बाण
हा, मग काय अडचण. चालेल चालेल.
राम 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 राम.
आहे ते.
राम राम.
आता सरळ जा पुढे निघून बरं.
बरं. हा,
हा तर इकडं फिरूच नका.
हा, नाही नाही, सरळ आता.
नाही नाही, डायरेक्ट. तर आता असं वाटतं की रस्ता सापडलाय. त्या बाबांनी आपला रस्ता सांगितला, पण इथपर्यंत यायलाच भरपूर दमछाक झाली. जवळजवळ आम्ही 1.5 तासापासून फिरतोय. आम्ही पूर्ण वरती जाऊन परत खाली सपाटीला आलो.
परवडते आपण.
नाही ना, आता टाकखाली उतरून आहे ना, गावागावान जाऊ.
ॲडव्हेंचर.
हो, अजून तर गडाच्या अर्ध्यावर पण नाही आलोय. रस्ता चुकल्यामुळे खूपच जास्त अडचण झाली आहे चढायला. सो चला, हळूहळू चालत राहूया. जास्त वेळ बसल्यानंतर दम पण जास्त लागणार आहे. हे असे रॉक पॅच चढावं लागतंय. हा मूळचा रस्ता हा अजून पण नाही, त्या बाबांनी सांगितल्यानंतर परत रस्ता चुकलोय. सोपं आहे रे जा.
तर 2.5 तासाच्या खडतर ट्रेकनंतर आपण धोडपच्या मध्यावर म्हणजेच उघडे महाराजांच्या आश्रमापर्यंत पोहोचलो आहे. तर इथं आपल्याला एक गणपतीचं कुंड लागलं आहे, तिथं हातपाय धुवून आपण पुढचा प्रवास सुरू करूया. धन्यवाद. तर मी जसं सांगितलं, आपण उघडे बाबांच्या मठापाशी आलो आहे. काही वर्षांपूर्वीच त्यांचं निधन झालं आहे आणि ते सिद्धटेक अहमदनगर इथले होते. तर बाबांच्या मठापासून थोडं पुढं आले की तुम्हाला धोडप किल्ल्याची पाटी लागेल आणि पाटीनंतरच तुम्हाला थोडं 2-4 पावलं चालल्यानंतर तुम्हाला ही बारव लागणार आहे. सो आता आपण बारव वगैरे बघून लगेच वरती किल्ल्याकडे चालायला सुरुवात करू.
परत मेसेज न करस मग.
बारवेचं बांधकाम तुम्ही बघू शकता, दगडी चिऱ्यांमध्ये आणि चुन्यात केलं आहे आणि वरती आपल्याला ह्या विटांचं बांधकाम दिसू शकतंय. पण एवढ्या दिवसानंतर पण हे इतक्या चांगल्या स्थितीत आपल्याला दिसू शकतं. तर तुम्ही बघू शकता, जसं जसं आपण गडाच्या जवळ चाललो आहे तसं तसं गडाची डिफिकल्टी लेवल खूपच जास्त अवघड होत चालली आहे. आणि पण इथून आपल्याला पायऱ्या दिसू शकता, आपण याच्याने जाणार आहे. तर खूपच अवघड होत चाललं आहे आणि एवढा जास्त त्रास झाला नसता जर आम्ही रस्ता चुकलो नसतो. जवळजवळ आम्ही 1.5 ते 2 तास जंगलात खाली भटकत राहिलो, त्याच्यामुळे एवढा टाईम होत चालला आहे. बाकी गड चढायला तसं अवघडच आहे, पण इथं आल्यानंतर सगळा थकवा दूर होतोय. तुम्ही बघू शकता ढगं पण आता माथ्याला उतरायला सुरुवात झाली आहे. हळूहळू थोडी थोडी पाऊस पण सुरू झाला आहे. गरम खूप जास्त होत होतं, पण आता थंडीचा पण थोडासा ओलावा जाणवायला लागला आहे. थंडी पावसामुळे थोडासा ओलावा जाणवायला लागला आहे.
तटबंदी
तर आपण गडाच्या पहिल्या बुरुजापर्यंत पोहोचलोय.
बुरुज हा बोलत ना बघ, किल्ला म्हणजे वरती, किल्ला म्हणजे वरती कमी कमी
तटबंदी बघू शकता तुम्ही. तर खूप चांगलं वाटतंय. खूप जास्त त्रास झालाय, पण इथं आल्यावर सगळ्यांचं सार झाल्यासारखंच वाटतंय.
हा मला हल्ली चिडू होतो मला तरी माहिती.
निसर्ग खूपच जास्त चांगला वाटतोय.
इल्ले.
किल्ले
तर बघायला गेलं तर धोडप किल्ल्याचा उल्लेख हा पुरातन लोककथांमध्ये पण सापडतो, जसं की पांडवांनी इथं वास्तव्य केलं आहे. आणि दुसरं बघायला गेलं तर मराठा साम्राज्यात टेहळणीसाठी या किल्ल्याचा वापर केला जात असे किंवा विविध रणनीतींसाठी पण धोडपचा वापर केलाच होता. आणि तुम्ही बघायला गेलं तर आपल्याला पुढे पेशवे काळामध्ये पण धोडपचा चांगलाच वापर झालेला दिसतो. पण आता सध्या परिस्थिती बघता धोडपचं जे स्ट्रक्चर आहे ते सगळंच पडायला आलंय. तर बुरुजाच्या मागच्या साईडून आम्ही फक्त दोनच जण वरती आलोय. सो आम्हाला माहित नव्हतं इकडं एवढ्या सुंदर कातळ कोरीव पायऱ्या दिसायला खूपच जास्त सुबक आणि सुंदर दिसत आहे. वातावरण पण साजेसं झालंय पायऱ्यांना, निसर्गाला. सो आपण वरती जाऊन बघूया नेमकं काय आहे. तर धोडप किल्ल्याच्या महादरवाजापर्यंत आपण पोहोचलोय. पहिलाच दरवाजा आहे आणि दरवाजाच्या साईडलाच तुम्ही बघू शकता हे काय उर्दू भाषेमध्ये कोणता तरी शिलालेख लिहिला आहे. याची माहिती मी तुम्हाला आत्ता तर नाही देऊ शकत, पण घरी गेल्यानंतर आपण सर्च करून बघूयात. तर आपण आत्ता खऱ्या अर्थाने किल्ल्यावर पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही किल्ल्याचे पडीक वाड्याचे अवशेष बघू शकता. इथे दोन पाण्याचे टाके केले आहेत, तीन आहे बहुतेक, तिकडं पण एक आहे, बाकी तिकडं पण वाड्याचे काही पडीत अवशेष दिसत आहेत. बाकी वातावरण पूर्ण धोक्यात हरवलं आहे आणि आम्ही दोघंच सध्या वरती आहे. दोघं म्हणजे आम्ही पूर्ण धोडप किल्ल्यावर फक्त 5 जण असू आणि आमचे बाकीचे 3 जण खाली उभे आहेत. तर आपण धोडप किल्ल्याच्या पहिल्या गुहेपर्यंत पोहोचलोय. तर तुम्ही बघू शकताय ही बहुतेक धान्य कोठार नाही तर काय असू शकतं. बाकी पाण्याच्या इथं टाक्यांना कमी नव्हती, पाण्याला कमीच नव्हती गडांवर, कारण तुम्ही बघू शकता इथं पण आपल्याला जवळपास 2 ते 3 टाक्या दिसत आहे आणि आपण मागं पण बघितलं तर 3 टाक्या होत्या. सो किल्ल्यावर पाण्याची कमी कधीच नव्हती ना राहणार आहे.
तर धोडप किल्ल्याच्या तिसऱ्या गृहेमध्ये तुम्हाला दिसू शकता हे आंबे जगदंबेचं मंदिर आहे. मंदिर तसं छोटंसंच आहे. आणि तर जगदंबेचं दर्शन घेऊन आपण आलो आहे थोडंसं पुढं. तर तुम्ही बघू शकता हा खंडित झालेला नंदी आणि महादेवाचे आपल्याला इथे एक पिंड दिसू शकतो. इथं हे तुम्हाला स्वच्छ पाण्याचे टाके, पाणी अतिशय चांगलं व पिण्यायोग्य आहे. सो आता आपण दर्शन घेऊ, धोडपच्या खऱ्या नैसर्गिक आकर्षणाकडे जाण्याचा प्रयत्न करू. म्हणजेच धोडपची सगळ्यात मोठी नैसर्गिक गळ, ती लांबनं तुम्हाला यू आकाराची दिसू शकते आणि जवळ आल्यावर तुम्हाला ती तितकीच मोठी दिसते. तर आपण आता पोहोचलो आहे धोडपगडाच्या शेवटच्या टप्प्याला, म्हणजेच आपल्या त्या नैसर्गिक गळीपाशी. तुम्ही बघू शकता आजचा ट्रेक खूपच चांगला झाला, कारण पूर्ण गडावर आज आम्ही फक्त 5 जण होतो, बाकी एकही ट्रेकर नव्हता.
एक ट्रॅव्हल.
सो ट्रेक तर खूपच चांगला झाला आहे, इंटरेस्टिंग झाला आहे. फक्त दमछाक बाकी खूप झाली आहे, कारण आम्ही रस्ता चुकलो होतो. बाकी आता खूप चांगलं वाटतं आहे आणि जवळपास आम्हाला 3.5 तास लागले वरती चढायला. तर तुम्ही बघू शकता गडाचा शेवट म्हणजेच आपले नैसर्गिक गळ. गळ सध्या धोक्यात पूर्णपणे हरवली आहे, म्हणून आपल्याला ती दिसू शकत नाही, पण थोड्याच वेळात ती पूर्ण क्लिअर पण दिसायला सुरुवात होईल. So like, share and subscribe. आपण पुढचा व्लॉग हा देखील ट्रेकिंगचाच असणार आहे. सो कुठे काय अजून ठरवलं नाही, तर बघूया. धन्यवाद.